नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारने लागू केलेले 2% वाढीव महागाई भत्ता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने माहे जानेवारी 2025पासून केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांच्या DAमध्ये 2% वाढ लागू केला आहे. त्या अनुषंगानेच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतनानुसार 2% DA वाढीमुळे एकूण DA हा 53%वरून 55% इतका होणार आहे. राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच निमसरकारी जिल्हा परिषद तसेच इतर पात्र असणारे अधिकारी कर्मचारी व राज्य पेन्शनधारक अधिकारी कर्मचाऱ्यांना सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अडून असणार आहे आणि 8 महिन्याची DAची थकबाकीसुद्धा मिळणार आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा लाभ हा लवकरच लागू केला जाणार असून त्याबाबत अधिकृत वित्त विभाग मार्फत शासन निर्णय देखील निर्गमित केला जाईल. त्यामध्ये राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 ते ऑगस्ट 2025 असं एकूण 8 महिन्याची DA थकबाकी रक्कम दिली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.